नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी चेहऱ्यावर जर वांगाचे डाग म्हणजेच पिगमेंटेशनचे डाग हे आलेले असतील तर यावर घरगुती आणि नॅचरल रामबाण असा उपाय घेऊन आले आहे, ज्यामुळे आपला चेहरा अगदी क्लीन होणार आहे, सुंदर होणार आहे आणि नॅचरल उपायाने सहजतेने हे डाग निघून जाते. तर हा उपाय नॅचरल असल्यामुळे यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट देखील होत नाही व फायदा पूर्णपणे होतो. हे डाग कशामुळे होतात तर प्रखर उन्हामुळे. सतत जर चेहऱ्यावर आपल्या उन्हाचा प्रखर प्रकाश पडत असेल तर यामुळे होऊ शकते, किंवा लाईटची हीट, कॉम्प्युटरची हीट, गॅसची हीट, कुठल्याही प्रकारची हीट सतत वारंवार जर आपल्या चेहऱ्यावर येत असेल तर यामुळे देखील असे होते. तसेच हार्मोनल इनबॅलन्स किंवा अनुवंशिकता देखील याचे एक कारण असू शकते. अथवा कुठलाही त्रास असेल तर अति जास्त औषधोपचार केल्यामुळे देखील शरीरात हीट उत्पन्न होते, हार्मोन इनबॅलन्स होतात, यामुळे देखील चेहऱ्यावर हे डाग येऊ शकतात. तर असो, कारण कुठलेही असो, यापासून सुटका करण्यासाठी सर्वात प्रथम म्हणजे सकाळी सकाळी उठल्याबरोबर याप्रमाणे कच्चे दूध घ्यायचे आहे आणि हे दूध जे आहे हे आपल्या संपूर्ण चेहऱ्यावर लावून याने छान मसाज करायचे आहे. यानंतर चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे किंवा आंघोळ करून घ्यायची आहे, तरी देखील यामुळे थोडा थोडा हळूहळू फरक पडायला सुरुवात होते. आणि याबरोबरच दुसरे म्हणजे एका पात्रामध्ये ज्येष्ठमध पावडर घ्यायची आहे. आपल्याला एका वेळेस हवी तितकी पावडर एका पात्रात घ्या व एक चमचा भरून यामध्ये मध टाकायचे आहे व अगदी थोडेसे यामध्ये कच्चे दूध टाका व याप्रमाणे हे छान मिक्स करून याची पेस्ट तयार करून घ्या. याप्रमाणे ही पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आणि हो, कच्चे दूध तुम्ही सकाळी सकाळी लावू शकतात किंवा रात्री झोपण्यापूर्वी एक वेळेस लावले ना तरी देखील चालेल. आणि ही पेस्ट जी तयार झाली आहे ना, ही पेस्ट संपूर्ण चेहरा प्रथम स्वच्छ धुवून घ्या. दिवसभरातून कधीही एक वेळेस ठरवून घ्या व ही पेस्ट जी आहे ही संपूर्ण पेस्ट चेहऱ्यावर लावून घ्या. आणि लावल्यानंतर ही असेच नॅचरल पद्धतीने 20 ते 25 मिनिटे सुकू द्या. ही छान कोरडी होत आली की कच्चे दूध हातावर घ्यायचे आहे व पुन्हा यावर लावून मसाज करून हे संपूर्ण जे मिश्रण आहे हे चेहऱ्यावरून काढून घ्यायचे आहे. आणि यानंतर कोमट पाण्याने चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे.
अवघ्या 7 दिवसात तुमचा चेहरा जो आहे हा अगदी सुंदर दिसेल व डाग कमी झाल्याचे लगेच लक्षात येणार आहे. 7 दिवसात तुम्हाला फरक पडलेला दिसणारच आहे. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो. आणि कंटिन्यू जर तुम्ही हा उपाय केला तर यामुळे मुळासकट आपले जे डाग आहेत ते निघून जाण्यास मदत होते आणि अति जुनाट व जास्त डाग असतील, जिद्दी असतील, ते निघतच नसतील तर या उपायाबरोबरच दररोज रात्री झोपण्यापूर्वी 1 कप दूध घ्या. यामध्ये थोडीशी म्हणजे 2 चुटकी हळद पावडर मिक्स करून हे छान उकळवून घ्या व गरम गरम दूध रात्री झोपण्यापूर्वी पिऊन घ्यायचे आहे. यामुळे 100% आपल्या चेहऱ्यावर जे डाग आहेत ते डाग दुहेरी उपायाने पूर्णपणे निघून जाण्यास मदत होते व चेहरा अगदी नॅचरल, सुंदर व टवटवीत दिसण्यास देखील यामुळे मदत होते. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.